नमस्कार मंडळी, माहीमच्या मुखदूम शहा बाबाच्या यात्रेनिमित्त संदलनिमित्त इथे यात्रा भरलेली आहे आणि यात्रेत खूपच लोक फिरायला आलेले आहेत. हे बघू शकता पाळणे कसे फिरताय ते आणि लहान मुलांचे हेलिकॉप्टरसारखे कसे फिरताय ते. संदलनिमित्त खूपच मोठी यात्रा भरलेली आहे आणि आज आम्ही त्यानिमित्त फिरण्यासाठी इथे आलेलो आहे. खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही खूपच गर्दी आहे. असे वेगवेगळे मोठे मोठे पातेल्यांमध्ये खाद्यपदार्थ बनवले जातात. आम्ही असंच पुढं पुढं येतोय, बघू शकता तुम्ही. असे ठेवलेले पण खाद्यपदार्थ आहेत. लोक बसलेले आहेत जेवणासाठी. हे बघा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी कसा झुला आहे आणि लहान मुलांची गाडी, तिथे छोटे छोटे मुलं बसलेले आहेत. हा बघा किती मोठा पाळणा आहे. इथं काय चाललं होतं काही समजलंच नाही, कदाचित भांडणं बी असू शकतात. चपलांचा स्टॉल आणि ज्यूस. असंच पुढं येतोय आम्ही. हा बघा किती मोठा पाळणा आहे. इथे कोण कोण बसले ते कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. लहान मुलांचे खाण्याचे पदार्थ. हा बघा झुला कसा गोल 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 फिरतोय. चला बघा केवढा मोठा पाळणा आहे. चला पुढे जाऊया. हे बघा खाण्याचे पदार्थ. कसला फास्ट फिरतोय बघा, गोल गोल गोल. बघा रेल्वे गाडीसारखं काहीतरी गेलं, लहान मुलांसाठी असेल. नंतर पुढे आल्यानंतर दहा दहा रुपयासाठी काय होतं बघूया इथं काय आहे, काही समजतच नाही आहे. झुमके. हे बघा इथं फुगे फोडण्याची बंदूक, लहान मुलं फोडताय ते. हे बघा इथं चेंडूनी ग्लास पाडायचे आहेत. सगळे ग्लास पडले तर दोनशे रुपये असे ते सांगते ते. हा मुलगा ट्राय करते.
अरे रे रे, एक शिल्लक राहिला शेवटी. फेल ट्राय. ते बघा गोल कसलं फिरतंय, उंच आहे. आता मी चला स्वतः ट्राय करतो. मला असं वाटलं वरून टाकलं तर पडतील. बघूया. अरे रे, माझा पण ट्राय फेल. चला, हिला किती पडले? दोनच राहिले, तीन. बघा इथं काय लागले ते.
हे बघा इथे काय चाललंय.
बघा इथे आहे भूत बंगला. केवढा मोठा पाळणा आहे,
केवढा मोठा हा पाळणा आहे, बघू शकता. हे लाइटिंग आणि इकडे बी आहे.
गोल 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 फिरतोय. आता इथे आम्ही भूत बंगल्यात जाणार आहोत. बघूया काय आहे नक्की, काय माहीत नाही काय असेल.
अरे
आलो बाबा बाहेर. असं कसं बंगला होता काय माहीत, वेगळाच अनुभव आला तिथे.
पन्नासला बारा.
चला इथं आलो आले खेळायला.
तुम्ही टाकून बघा का पन्नासला बारा ना.
हे जे गोल रिंगण ज्या पैशावर टाकेल ते भेटणार आहे. चला करूया ट्राय.
इकडे तो आता इथं एवढे राहिले.
एक तरी आता खेळा, एखादं तरी मारा. हळू हळू करा.
तुला खेळायचे काय?
हळू हळू खेळा.
पचास का बारा, पचास का बारा, पचास का बारा, पचास का बारा.
अशा प्रकारे इथेही फेल गेलेलं आहे आमचं.
हे बघा समुद्री व्ह्यू.
आता निघालो आहे समुद्रकिनारी.
समुद्राच्या बाजूला पण
थोडं पुढंच आहे यात्रेनिमित्त.
यात्रा भरलेली आहे. माहीमच्या मुखदूम शहा बाबाची यात्रा. हा समुद्र किनारा आणि
हे बघा लाइटिंग कशी चमकते. घोडा.
हे इथं भारी इथे ना, तेवढे बॉल लिहिलेले असतात ना, तेवढे एखाद्या याच्यात घातले ना का तेवढे पैसे भेटतात. ते बघ ना वस्तू कशात.
ते जेवढे बॉल त्या हॉलमध्ये जातील त्या हॉलमधील अशा वस्तू लागलेल्या आहेत आणि त्या वस्तूंवर किंमत लिहिलेली आहे. जेवढे आपले इथे जातील, चला खेळूया आणि जी किंमत होईल ती वस्तू आपल्याला भेटणार. असे अंक लिहिलेले आहेत तिथे.
किती आले? दहाला आहे का काही गिफ्ट?
कुठे?
दहा सोळा झाले ना?
सहा मध्ये सोन.
सोळाला काय आहे का? अरे बाई, एकवीसच्या पुढे नाहीये काही. झालं?
चला मी शेवटचा बॉल ट्र बॉल ट्राय करतो, काय वस्तू मिळते का बघूया. सहा नंबरला टी व्ही आहे, पण आमचा तो प्रयत्न कधीच फसला आहे.
चार मध्ये टाका, चार.
अयो, आता कसं जाईल?
चार मध्ये घालवा.
चारमध्ये गेलं तर आम्हाला वस्तू भेटेल. अरे रे, पाचमध्येच गेलं.
पाच मध्ये गेला तो.
चला इथे पण काहीच भेटलं नाही, इथे पण पत्रे निराशात. चला पुढे जाऊया, इथं काहीतरी दिसते.
बघा इथं वेगळीच असं पाळणं आहे, असं उलटं पालटं उलटं पालटं होतं, कसं तरीच होतं असणार यांना तर. बापरे, यांना भीती वाटत नसेल का?
कसलं उलट पालट होते.
सगळ्यात डेंजर वाटते मला तर हे, कारण की पूर्ण उलटं होऊन परत उलटं होऊन उलटं होतंय. पाळण्याचा जवळून बघा व्ह्यू बघू शकता. इथे पण खाण्याचे पदार्थ होते. हे तर कसलं गोल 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 फिरतंय, मला तर स्पीड खूपच आहे. बघा ना कसलं स्पीड आहे, चक्करच येत असेल याच्यावर बसलं होतं. हे बघा, हे काय आहे, खूपच उंच जाते. हे बघा किती उंच गेले. परत वापस बघा किती उंच जाते. लहान मुलांच्या गाड्या फिरते ते, लहान मुलांना खूप छान वाटत असेल बसून ते हेलिकॉप्टरसारखं छोट्यांसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही हे बघा शेवटचा, आता आम्ही चालू आलो आहे वापस.
अशा प्रकारे.
इथे वजन करतायत वाटते. अशा प्रकारे यात्रा बघितलेली आहे आम्ही आणि आता आम्ही चाललेलो आहे वापस. हा बाहेर जाण्याचा रस्ता, Mahim church. Bye bye Hazrat Makhdoom Shah Baba Urs.